नमस्कार, मी भारती शिंदे. Prabodhandisha News मध्ये आपले स्वागत. नव्या युगाची नवी दिशा देणारी Prabodhan Disha News.
जाहीरनामे येत असताना स्थानिक ज्या ठिकाणचे मतदान मतदार मतदान करणार आहेत त्यांच्या गरजा, त्यांच्या समस्या ह्या देखील जाणणं तितकंच महत्त्वाचं आहे. आणि आताच सांगितल्याप्रमाणे भारतीय जनता पार्टी हा जनतेचा पक्ष आहे, त्यामुळे प्रत्येक पाच वर्षानंतर जनतेला काय हवं हा जाहीरनामा असतो आणि जाहीरनामा जो असतो तो बघून मतदार आपल्या अडचणी, आपल्या मागण्या ज्या योग्य पद्धतीने जो पक्ष मांडतो त्याच्या बाजूने मतदान करत असतात. त्यामुळे निवडणुकीमधली ही अत्यंत महत्त्वाची प्रक्रिया आहे आणि भारतीय जनता पार्टीचं नेहमीच इलेक्शनच्या अगोदर अशा प्रकारची नागरिकांची मागणी काय आहे, नागरिकांच्या समस्या काय आहेत ही जाणण्याची प्रथा आहे आणि त्याचाच एक भाग म्हणून आज संपूर्ण ठाणे लोकसभा मतदारसंघामध्ये अशा प्रकारची माहिती जनतेकडून संकलित करण्याकरता पोर्टल सुरू केलेलं आहे. जरी पोर्टल असलं तरी जनरली त्या तो जिल्हा, ती नगरपालिका, ते वॉर्ड आणि मग केंद्र सरकार, राज्य सरकार यांच्या सगळ्यांच्याच ज्या समस्या किंवा इन्फ्रास्ट्रक्चर रिलेटेड केंद्राकडचे प्रकल्प, एखादे प्रकल्प त्याच्यामधलं ॲडिशन लोकांची माहिती, एखादी माहिती मिळाल्यानंतर तो प्रकल्प अजूनही चांगला करू शकतो. त्यामुळे लोक ज्या गोष्टींचा वापर करणार आहेत त्याच्याबद्दल त्यांचं मत व्यक्त करणं, त्यांची मागणी व्यक्त करणं हे गरजेचं आहे. त्यामुळे जास्तीत जास्त नवी मुंबई जिल्ह्यातील नागरिकांच्या समस्या किंबहुना त्यांच्या अपेक्षा ह्या पक्षापर्यंत पोहोचवणं आणि त्या पक्षाच्या अजेंड्यामध्ये घेऊन मग त्या आम्ही पूर्ण करण्याचा जाहीरनामा हा त्या ठिकाणी योग्य पद्धतीनं मांडण्याचा प्रयत्न हा नवी मुंबई जिल्ह्याचा असेल.
भारतीय जनता पार्टी ने चुनाव की दृष्टि से अपनी पूर्व तैयारी कई महीनों से शुरू की है. संगठनात्मक धरातल पर काफ़ी कुछ गतिविधियां हो रही है, हुई भी है. आज ठाणे लोकसभा क्षेत्र के लिए हम एक नए पोर्टल को लॉन्च कर रहे हैं, जहां पर जाकर नागरिक इस क्षेत्र के इस क्षेत्र के बारे में विकास के संदर्भ में उनके सुझाव, उनका मत और उनके मुद्दे हम तक पहुंचा पाएंगे. और इसलिए आज आप सभी की उपस्थिति में यहाँ पर नवी मुंबई जिले के हमारे अध्यक्ष संदीप जी नाईक के द्वारा हमने इसको लॉन्च किया है. हम उम्मीद करते हैं कि समाज के सारे क्षेत्र के वर्गों के लोग इसमें अपने अपने सुझाव निश्चित रूप में हमारे तक पहुंचाने के लिए इस पोर्टल का उपयोग करेंगे. मतदारसंघातच मुंबईकरता आवश्यक असलेलं नवं भव्य विमानतळ उभं राहत आहे.
आणि या विमानतळाच्या निमित्ताने या सगळ्या क्षेत्रामध्ये मोठ्या प्रमाणात स्वयंरोजगाराच्या, रोजगाराच्या संधी, स्टार्टअपना काम करण्याची वेगवेगळ्या प्रकारची दालनं ही उत्पन्न होणार आहेत आणि त्यामुळे याची माहिती लोकांपर्यंत पोचावी याकरता रामभाऊ म्हाळगी प्रबोधिनीच्या अटल इन्क्युबेशन सेंटरच्या वतीने एक दिवसभराची परिषद सिडकोच्या सभागृहात सोळा तारखेला, सोळा जानेवारी हा स्टार्टअप डे मानला जातो आणि त्या दिवशी ही परिषद होणार आहे. आम्ही एअरपोर्ट अथॉरिटी, सिडको आणि सर्व संबंधित सरकारी अधिकारी आणि संस्थांच्या मदतीने हे काम करतो आहोत. ज्योतिरादित्य सिंधिया जे आपले नागरिक हवाई उड्डयन मंत्री आहेत ते आणि म्हाळगी प्रबोधिनीचे अध्यक्ष असलेले आपले उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी या कार्यक्रमाला येण्याचं मान्य केलं आहे. येणाऱ्या लोकसभेसाठीची आपली पूर्वतयारी काही महिन्यांपासूनच सुरू केली आहे. आज नव्या वर्षात या ठाणे लोकसभा क्षेत्रामध्ये जे नागरिक आहेत, जे मतदार आहेत, त्यांना या क्षेत्राच्या विकासाच्या संदर्भात जे मुद्दे, ज्या सूचना आणि जो काही त्यांचा या विषयाचा विचार आहे तो आमच्यापर्यंत पोहोचवायचा असेल, जेणेकरून त्यातून आम्ही आमच्या पक्षाचा या लोकसभा क्षेत्राचा जाहीरनामा बनवू शकू, त्याकरता एका पोर्टलचं लॉन्चिंग या ठिकाणी जिल्ह्याचे अध्यक्ष संदीपजी नाईक यांच्या उपस्थितीत आपण केलेलं आहे. आणि या पोर्टलमुळे सगळ्या नागरिकांना, तो कुठल्याही भागात राहणारा असो, कुठल्याही विषयावर त्याचं मत असो, ते मांडण्याचा पूर्णपणे त्याला एक वाव या पोर्टलच्या माध्यमातून मिळाला आहे, एक संधी मिळाली आहे. आणि त्यामुळे भारतीय जनता पार्टी लोकांच्या आकांक्षांच्या अनुरूप अशा पद्धतीने आपलं घोषणापत्र किंवा आपला जाहीरनामा तयार करेल. पार्टी इस विषय में और प्रथा पद्धति तय करेगी. इसके पहले वाले दो हज़ार चौदह के चुनाव में हम एक बक्सा लेकर लोगों तक गए थे. अभी ऐसा है कि उसकी जरूरत नहीं पड़ती. दो विगत पाँच सालों में हमारा स्मार्टफोन का पेनेट्रेशन इतना बहुत बढ़ गया है, तो हो सकता है कि आज ये पर्याप्त हो, हम देखेंगे. मगर एक जरिया तो हमने इस माध्यम से उपलब्ध करा दिया है. लोग बहुत अच्छे तरीके से उसका उपयोग करेंगे, हमें कोई संदेह नहीं. की मुदत पाँच साल की है तो पाँच साल का तो मुदत तो रहती ही रहती है. और हमारे सरकार का ये दावा है कि हमने जो बताया वो हमने करके दिखाया. लोग पूछ बताते थे कि मंदिर वहीं बनाएंगे मगर तारीख नहीं बताएंगे. अभी तो सब बता भी दिया और कर भी रहे हैं, तो कोई संदेह होने का कोई कारण नहीं. नाही, ती तो होतच राहते, त्याला काय थोडं असं आहे. भारतीय जनता पार्टीनी सर्व अठ्ठेचाळीसही मतदारसंघात तयारीचं काम सात आठ महिन्यापासून किंवा त्याच्याही आधीपासून सुरू केलेलं आहे आणि त्यामुळे तिकीट कोणाला मिळेल वगैरे हा एक स्वतंत्र विषय आहे. कोणत्या पक्षाच्या वाट्याला कोणती जागा जाईल हाही एक स्वतंत्र विषय आहे. पण सर्व दूर आमचं अस्तित्व आहे, संघटना आहेत, पदाधिकारी आहेत, कार्यकर्ते आहेत, त्यामुळे आम्ही काम करणारच आहोत. त्यामुळे हे मुद्दे गैरलागू आहेत माझ्या मते.
सगळ्या राजकीय पक्षांमध्ये म्हाळगी प्र भारतीय जनता पार्टी हा एकमेव पक्ष असा आहे की जो पॉलिटिक्स ऑफ परफॉर्मन्स या वाक्प्रचाराचा उपयोग करतो. आमच्या कामगिरीच्या आधारावर आम्हाला मत द्या आणि ह्याच्या आधीच्या सर्व विधानसभा निवडणुकांमध्ये आम्ही केलेल्या कामाचा हिशोब लोकांना दिलेला आहे. याही निवडणुकीपूर्वी आम्ही तो निश्चितपणाने देऊ, त्यामुळे थोडी वाट पहा, परंतु त्याच्याकरता हे काम अडून राहण्याची गरज नाही. त्यामुळे लोकांनी चालवलेला हा जो लोकांचा पक्ष आहे तो लोकांकडेच परत जाऊन सूचना मागवतो आहे, हे या अभियानाचं वैशिष्ट्य आहे. असे लोकांच्या मनामध्ये अनेक प्रश्नांवरच्या प्रतिक्रिया येतच असतात आणि काही ना काही त्यांना वाटतच असतं. ते आमचं कधी कोण ऐकेल अशा संभ्रमावस्थेत असतात. आता इथे we are lending them an ear, त्यामुळे आम्ही त्यांचं ऐकण्याकरताच तर हे पोर्टल उघडलेलं आहे. त्यामुळे मला असं वाटतं की त्याच्याकरता फार अभ्यास करण्याची गरज नसते. रोजच्या आपल्या अनुभवातून ज्या समस्या जाणवतात आणि त्या संबंधात जे समाधान काय असू शकतं याचा जो विचार सामान्य माणूस करतो आणि अतिशय कल्पकतेने करतो, आणि त्यामुळे माझी खात्री की लोकांकडे प्रश्न तयार आहेत, उत्तरही तयार आहेत, ती आमच्या झोळीमध्ये ते टाकतील. आणि जरूर हम आपकी दोनों बातों का संज्ञान लेंगे. ऊपर वरिष्ठ नेतृत्व को और मंत्री महोदय जो भी संबंधित विभागों के हैं उनके कान पर डालेंगे. आपके मुद्दे जो है वो दुरुस्त है, हम उसके बारे में कोशिश करेंगे. तीन विधानसभा निवडणुकींच्या वेळी आपण बघितलं असेल की जवळजवळ दीड एक महिना आधी काही उमेदवारांची नावं जाहीर केली होती. असा कोणताही नियम नाही, आवश्यकतेनुसार लवचिकतेने याचा विचार केला. असं आहे की हा पक्षांनी आणि सरकारने धोरण ठरवण्याचा विषय आहे. मी पण माझं व्यक्तिगत मत सांगतो की मुंबई महानगर प्रदेश विकास प्राधिकरणाच्या क्षेत्रामध्ये जे जे भाग येतात त्या भागात येतानाच फक्त टोल घेतला जावा. त्या प्राधिकरणाच्या आतल्या आत जे टोल घेतला जातो त्याच्यामुळे मला असं वाटतं की समस्या वाढतात. परंतु पेणमधून येणाऱ्याला पनवेलला टो टोल द्या, नंतर मग देता कामा नये. खोपोलीवरून येणाऱ्यांना तुम्ही इकडे पुन्हा एकदा टोल द्या, मग पुढे घेता कामा नये. कल्याणला एक टोल द्या, मग पुढे, असं होणं आयडियल राहील. परंतु याच्यामध्ये इतरही काही तांत्रिक मुद्दे गुंतलेले आहेत. सरकार याचा गांभीर्याने विचार करेल याच्याबद्दल मला खात्री आहे.
Bureau report, Prabodhandisha News, Navi Mumbai. पुढील बातमीसाठी अपडेट राहा. प्रबोधन दिशा यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉन दाबा.